मायबापो, लक्ष चौऱ्याऐंशी योनी आहेत आणि प्रत्येक योनीमध्ये जीवाला विषय प्यारा आहे. विषय भोग भोगल्याशिवाय तो राहूच शकत नाही. कारण इंद्रिये त्याची जी असतात, इंद्रियानी प्रमाथिनी प्रसभम इंद्रियानी प्रमाथिनी हरंती प्रसभम मन. त्याचं इंद्रिये इंद्रियामध्ये जळ जोर आला, इंद्रियामध्ये बळ आलं की ते इंद्रिये त्या माणसाला माणसाच्या माणसाला म्हणजे विषयाला प्रवृत्त होण्यासाठी हे करतात. इंद्रियाने प्रमाथी हरंती, चांगलं मन देखील ते हरून टाकतात. हा बळ आल्यानंतर इंद्रिये चांगल्या माणसाचे देखील मन हरवून टाकतात आणि तो विषय भोगायला तो प्रवृत्त होतो. त्यामुळं हा विषय हा सगळीकडं आहे. आणि मग संन्यास घेऊन चोरून चोरून विषय भोगण्यापेक्षा तर चोरून चोरून विषय भोगण्यापेक्षा गृहस्थाश्रमात राहून म्हणजे नैतिकतेनं आणि नित्यनियमानं, म्हणजे व्यभिचार नाही, नित्यनियमतानं नैतिकतेनं विषय भोगला तर तो कितीतरी चांगला आहे. आणि त्याच्यामुळं परामगती, माणूस परामगती प्राप्त होऊ शकते. परमेश्वर चिंतन करत रागद्वेष विरहित जर आपण तसा विषय भोगला तर आपल्याला परामगती प्राप्त होऊ शकते, मन प्रसन्न आपलं राहू शकते. त्यामुळं श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना, रागद्वेष युक्तेषु विषयांद्रिय चरण आत्मवशेर विधेयात्मा प्रसादमध्ये गच्छति. मग माणसानं जर जो नियम नियमून दिलेला विषय आहे, म्हणजे पती पत्नी आहेत ते नियमून दिलेले विषय आहेत त्याचे, तर त्यामुळं तो तो जर तसा विषय स परमेश्वराचं चिंतन करत जर भोगला तर माणसाला रागद्वेष सोडून, मात्र रागद्वेष सोडून जर चिंतन करत जर विषय भोगला तर माणसाला परमगती प्राप्त होऊ शकते. म्हणून मायबाबा त्या संन्यासाच्या भानगडीत पडा, परंतु जर तुम्हाला जर त विषय भोगायची न भोगण्याची तयारी असेल, विषयापासून दूर राहण्याची तयारी असेल तरच संन्यास घ्या, नाही तर तुम्ही मग संन्यास घेऊ नका, गृहस्थाश्रमातच राहा आणि परमेश्वराचं चिंतन करत करत विषय भोगा, तर तुम्ही तुम्ही प्रसन्न तुमचं मन होऊ शकतंय आणि तुम्ही परमगतीला प्राप्त होऊ शकता. दंडोत प्रणाम. आणि मायबाप हो, आणि हा जो देवल ग्रुप आहे, देवल ग्रुपला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत.